Lok Sabha निवडणुकीत राज्यात महायुतीची मोठ्या प्रमाणात पिछेहाट बघायला मिळाली. लोकसभेप्रमाणेच सत्ताविरोधी लाट विधानसभेतही कायम राहिल्यास महायुतीचा सुपडा साफ झाला असता. याची जाणीव राज्यातील महायुती सरकारला झाल्याने त्यांनी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर कल्याणकारी योजनांचा धूमधडाका लावला. त्यात महिलांच्या खात्यावर थेट रक्कम जमा करण्याच्या हेतूने मुख्यमंत्री ladki bahin yojana अंमलात आणली. इतर राज्यात अशा योजनेचा फायदा झाल्याचा दाखला देत मंत्री पंकजा मुंडे यांनी अगोदरच राज्याला अशा योजनेची गरज असल्याचं बोलून दाखवलं होतं. महाराष्ट्रातही महिलांच्या खात्यांवर दीड हजार रुपये टाकायला महायुती सरकारने सुरुवात केली. दोन महिन्यांचा मिळून तीन हजार रुपयांचा पहिला हप्ता ऑगस्टमध्ये जमा झाला. त्यानंतर रेग्युलर पैसे मिळत गेले. सोबतच पुन्हा एकदा महायुती सरकार सत्तेवर आल्यास ही मर्यादा दीड हजार वरून एकवीसशे करण्यात येईल असं आश्वासन दिल्याने महिला मतदारांचा विश्वास वाढून निवडणुकीमध्ये महिलांनी भरभरून प्रतिसाद देत महायुती सरकारला प्रचंड बहुमत दिलं. हीच ladki bahin yojana महाराष्ट्र राज्यासह इतर नऊ राज्यात देखील गेमचेंजर ठरली होती. आता दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आम आदमी सरकारने देखील अशी योजना अंमलात आणण्याच्या हालचाली चालू केल्या आहेत. कोणत्या राज्यात ही योजना कशी प्रभावी ठरली त्याचाच हा घेतलेला थोडक्यात आढावा. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. विधानसभा निवडणुकीला दोन महिन्यांचा कालावधी शिल्लक असताना दिल्लीतील aap सरकारने महिलांच्या बँक खात्यावर एक हजार रुपये जमा करण्याची योजना आणली आहे. दिल्लीचे माजी मुख्यमंत्री व आम आदमी पार्टीचे संस्थापक arvind kejriwal यांनी नुकतीच तशी घोषणा केली आहे. ही महिला सन्मान योजना असून त्यात अठरा वर्षाहून जास्त वयाच्या महिलांच्या बँक खात्यावर दर महिन्याला प्रत्येकी एक हजार रुपये पाठवले जातील. काही दिवसात निवडणुकीची घोषणा होईल, नोंदणी सुरू करू, परंतु खात्यावर लगेच पैसे पाठवता येणार नाहीत, कारण निवडणूक आचारसंहिता लागू होईल. परंतु निवडणूक झाल्याच्या नंतर पैसे मिळू लागतील, तेव्हा रक्कम वाढवून दरमहा एकवीसशे रुपये केली जाईल. याच वर्षी मे जून मध्ये त्याची घोषणा मी केली होती, परंतु ते करता आले नाही, असं arvind kejriwal म्हणाले. दिल्लीतील अकरा जिल्ह्यांमध्ये सत्तर विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामध्ये सदुसष्ट लाखांहून अधिक महिला मतदारांची संख्या आहे. हे लक्षात घेऊनच महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी या योजनेची घोषणा केल्याचं बघायला मिळतंय. महिलांच्या खात्यात दरमहा थेट रक्कम जमा करणारी योजना जशी महाराष्ट्रात गेमचेंजर ठरली तशी दिल्लीतही प्रभाव पाडू शकली तर दिल्ली हे देशातील दहावे राज्य ठरेल. त्यापूर्वी कोणत्या राज्यांमध्ये या योजनेच्या माध्यमातून राजकीय पक्षांनी सत्ता हस्तगत केली ते बघूयात. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी सरकारने फेब्रुवारी दोन हजार एकवीस मध्ये पंचवीस ते साठ वर्ष वयोगटातील महिलांसाठी लक्ष्मी भंडार योजना चालू केली, ज्याद्वारे गरीब महिला कुटुंब प्रमुखास दर महिन्याला हजार रुपये देण्यात आले. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या महिलांसाठी ही रक्कम बाराशे रुपये होती.
पश्चिम बंगालमधील तीन पूर्णांक सात कोटी महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी सरकारने ही योजना राबवली. त्यानंतर मे दोन हजार एकवीसच्या निवडणूक निकालात ममता बॅनर्जी यांच्या नेतृत्वाखाली टीएमसी पक्षाने तिसऱ्यांदा मोठा विजय मिळवला. त्यानंतर हिमाचल प्रदेश या राज्यात देखील काँग्रेस पक्षाने इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी योजना जाहीर केली होती. अठरा ते एकोणसाठ वयोगटातील महिलांसाठी ही योजना असेल असं सांगण्यात आलं होतं. त्याच्याच पुढील महिन्यात निवडणुका संपन्न झाल्या आणि काँग्रेसने विजय मिळवला. भाजपला आपली सत्ता गमवावी लागली. आता राज्यातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये दिले जातात. तर कर्नाटक राज्यातील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने आश्चर्यकारक कामगिरी केली. या निवडणुकीत काँग्रेसने बहुमताचा आकडा पार करत एकूण एकशे पस्तीस जागांवर दणदणीत विजय मिळवला आहे. भाजपाला फक्त सहासष्ट जागांवर विजय मिळवता आला. मे दोन हजार तेवीसच्या या निवडणुकीत काँग्रेसने महिला मतदारांना दरमहा प्रत्येकी दोन हजार रुपये देण्यासाठी गृहलक्ष्मी योजना आणली होती. लाडक्या बहिणी गेमचेंजर ठरल्या असे हे चौथे राज्य आहे. MadhyaPradesh जून दोन हजार तेवीस मध्ये MadhyaPradesh राज्यातील तत्कालीन मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी ladki bahin yojana अंमलात आणली होती, ज्याद्वारे महिलांच्या खात्यावर एक हजार दोनशे पन्नास रुपये जमा करण्यात आले. नोव्हेंबर महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपने विजय मिळवत आपली सत्ता कायम राखली. तामिळनाडू राज्यात काय घडलं ते बघूयात. तामिळनाडू राज्यात दोन हजार एकवीस मध्ये विधानसभा निवडणूक पार पडली. एम के स्टॅलिन सरकार सत्तेवर आले. त्यांनी महिला केंद्रित योजना अंमलात आणून महिला कुटुंब प्रमुखास दरमहा हजार रुपये द्यायला सुरुवात केली. त्याचा फायदा द्रमुक आणि मित्र पक्षांना लोकसभा निवडणुकांमध्ये झाला. भाजपचा या ठिकाणी सुपडा साफ करत सर्व जागा डीएमके आणि मित्र पक्षांनी जिंकल्या होत्या. यानंतर नंबर येतो तो छत्तीसगड राज्याचा. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये विधानसभा निवडणुकीपूर्वी छत्तीसगडमध्ये भाजप सरकारने महतारी वंदन योजना आणली होती. एक्झिट पोलचे सर्व अंदाज चुकीचे ठरवत पुन्हा एकदा त्यांनी सत्ता मिळवली. एकवीस पेक्षा अधिक वयवर्ष असलेल्या सत्तर लाख महिलांना प्रत्येक महिन्याला एक हजार रुपये देण्यात आले. मार्च दोन हजार चोवीस रोजी एक हजार रुपयांचा पहिला हप्ता महिलांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात आला. नुकत्याच झालेल्या हरियाणा राज्याच्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवत भाजपने सलग तिसऱ्यांदा सत्ता स्थापन केली. गेल्या दहा वर्षांपासून भाजपची सत्ता असल्याने त्यांच्याबद्दल असलेल्या अँटी इन्कम्बन्सीचा फायदा करून घेण्यात काँग्रेसला अपयश आलं. भाजपनं अठ्ठेचाळीस जागांवर विजय मिळवत एक हाती सत्ता मिळवली, तर काँग्रेसला सदोतीस जागांवर विजय मिळाला. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये निवडणुकीपूर्वी भाजप सरकारने लाडो लक्ष्मी योजनेची घोषणा करत महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यानंतर झारखंड आणि महाराष्ट्र या दोन राज्यांच्या निवडणुका सोबत झाल्या आणि निवडणुकांचा निकालही एकाच वेळी लागला.
महाराष्ट्रात महायुतीने तर झारखंडमध्ये झारखंड मुक्ती मोर्चा आणि मित्रपक्षांनी बाजी मारली. झारखंडमध्ये भाजपला मोठा पराभव स्वीकारावा लागला. झारखंड मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेन हे चौथ्यांदा मुख्यमंत्री झाले. निवडणुकीपूर्वी हेमंत सोरेन यांनी राज्यात मुख्यमंत्री मैया सन्मान योजनेची घोषणा केली. राज्यात परत सत्ता आल्यास महिलांना दरमहा अडीच हजार रुपये देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं होतं. या सर्व गोष्टींचा आढावा घेतल्यास एक गोष्ट लक्षात येते की बँक खात्यात थेट रक्कम जमा होत असल्याने आर्थिकदृष्ट्या कमकुवत असणाऱ्या महिला अशा योजनेची घोषणा करणाऱ्या पक्षाच्या पाठीमागे खंबीरपणे उभ्या राहताना दिसतात. सोबतच महिला मतदारांची टक्केवारी देखील वाढत आहे. आपण माहिती घेतलेल्या या नऊ राज्यांमध्ये त्या त्या राजकीय पक्षांना या योजनेचा मोठा लाभ झाल्याचं पाहायला मिळालं. आता दिल्लीतही आप सरकारसाठी लाडक्या बहिणी गेमचेंजर ठरतील का? निवडणुका जिंकण्यासाठी आर्थिक लाभाच्या या योजना खरंच योग्य आहेत का? यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.